अंबुलगा येथे एसटीची दुचाकीला धडक, एक ठार, एसटी चालक फरार. निलंगा तालुक्यातील लांबोटा तोगरी राज्यमार्गावर अंबुलगा जवळील शिरोळ मोड जवळ भरधाव वेगात येणाऱ्या एसटीने दुचाकीला जोराची धडक दिली. अपघातात अंबुलगा बुद्रुक येथील चांद मुजावर यांची 10 वर्षाची मुलगी नाईजा ही जागीच ठार झाली. अपघातात छोट्याशा मुलीच्या डोक्यावरून एसटीचं टायर गेल्याने अक्षरशः डोक्याचा भुगा होऊन मेंदू रस्त्यावर पडला होता. यावरून अपघाताची भीषणता कळते. निलंगा आगारातून उदगीरकडे निघालेली ही एसटी अतिशय भरधाव वेगात होती, असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. चालकाचा ताबा सुटल्याने मोटरसायकलला धडक देऊन चालकाने तशीच एसटी पुढे नेली. समोरून येणाऱ्या प्रवाशांनी एसटीला अडवल्यामुळे चालक एसटी सोडून पसार झाला. अपघातस्थळी वाहनांची आणि बग्यांची गर्दी जमली होती. काही काळ वाहतूक ठप्पही झाली होती. अंबुलगा बुद्रुक येथील रहिवासी चांद मुजावर हे आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 24 BN 0306 वर मुलीला घेऊन अंबुलग्याकडे निघाले असता शिरोळ मोडजवळ समोरून येणाऱ्या निलंगा आगाराची एसटी MH 14 BT 2189 भरधाव वेगात येऊन मोटरसायकलला धडक दिली. घटनास्थळावरून एसटीचा चालक चाळकापुरे हा फरार झाला असून पोलीस स्टेशन निलंगा येथे हजर झाला असल्याचे समजते. ॲम्ब्युलन्स घटनास्थळी दाखल झाली. पोलिसांना माहिती कळवली असता पोलीस घटनास्थळी हजर झाले असून पंचनामा करून पुढील तपास पोलीस हवालदार श्री मजगे आणि श्री भोजने हे करीत आहेत.